श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्ही जेव्हा काही योजनेवर कार्य करणे सुरू करता तेव्हा देवालाही तुम्हाला त्या ठिकाणी सहाय्य करणे आवश्यक ठरते. जेव्हा तुम्ही देवाकडे ती प्रार्थना करतात, त्या मार्गावर चालताना तुम्ही जी काही प्रार्थना करत आहात त्यासाठी देव तुम्हाला आशीर्वादांसह एक चमत्कार पाठवू इच्छितात. ते स्वीकारण्यासाठी तुम्ही सज्ज आहात. जर तुम्ही सज्ज आहात तर होय, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करा. स्वामी महान आहेत. देवाचे कार्य तुमच्यासाठी सतत आणि सतत सुरू आहे. यावर तुमचा अधिक विश्वास वाढणार आहे. पुढील 10 मिनिटे तू या संदेशाला दे आणि मग बघ माझा चमत्कार. या पवित्र संदेशाला तुझी 10 मिनिटे दे आणि मग तुझे जे काही चमत्कार तुझ्या आयुष्यात होतील ते तू अनुभव करशील. तुझे कल्याण करणारे आशीर्वाद मी तुला या संदेशाच्या माध्यमातून देत आहे. जो कोणी माझा प्रिय बाळ या संदेशाला संपूर्ण सत्य मानून स्वीकार करेल त्याच्या घरात कधीच पैशाची कमी पडणार नाही. स्वामी म्हणतात, तुझी कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्याचा आशीर्वाद मी तुला देऊ इच्छितो. तुझ्या इच्छा पूर्ण करण्याचा आशीर्वाद मी तुला देऊ इच्छितो. त्यासाठी आज मी या संदेशाचे नियोजन केले आहे आणि मी तुझ्यापर्यंत आलो आहे. लक्षपूर्वक ऐक. तुम्ही जे काही प्रार्थना माझ्याकडे मागत आहात ते मी देण्यासाठी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. देव घोषित करतो की तुमचे कुटुंब एका चांगल्या वळणावर जात आहे, एका उच्च स्तरावर जात आहे. तुम्हाला जी काही कमतरता होती ती कमतरता पूर्णत्वाने नष्ट करून देव तुम्हाला सुख समृद्धीने भरून देऊ इच्छितो. ते चिंता, ते संघर्ष आणि चिंतेचे दिवस संपून देव तुमच्यासाठी आर्थिक उन्नतीचे, प्रगतीचे दिवस देऊ इच्छितो. तुमचा कठीण काळ या रात्रीतून संपून जाईल. देवाचे आशीर्वाद तुमच्यासाठी कार्य करतील. उन्नती, प्रगती आणि आनंदाचे क्षण तुमच्या जीवनात प्रवेश करणार आहेत. ही सकाळ होण्यापूर्वी तुम्हाला आशीर्वादित केले जात आहे. देव तुमच्यासाठी अनपेक्षित लाभ आणि चमत्कार पाठवण्यासाठी या रात्रीतून तुमच्यासाठी चमत्कार करणार आहेत. जो कोणी हा संदेश पवित्र मनाने ऐकेल त्याला ती कधीही कमतरता भासणार नाही. त्यांच्याकडे पैशाची कमतरता राहणार नाही. जो कोणी हा संदेश पूर्ण ऐकेल त्याला समृद्ध जीवन प्राप्त होईल. स्वामींकडून समृद्ध जीवन प्राप्त करण्यासाठी स्वामी माऊली ग्रेट आहे. कमेंट करा. तुम्हाला मोठे यश प्राप्त होईल. सुख समृद्धीच्या अनेक वाटा तुमच्याकडे स्वतःहून चालत येतील. बाळा, चांगल्या कर्माचे फळ नेहमीच चांगले होते. तेव्हा नियमितपणे लक्षात घ्या की जर तुम्ही या सृष्टीतील एक आहात तर तुम्ही या सृष्टीचे काही देयक सुद्धा आहात. जेव्हा तुम्हाला चांगले कर्म केले तर खूप काही चांगले फळ आपोआप तुमच्या आयुष्यात तुम्हाला प्राप्त होताना दिसून येतील. माझे चमत्कार अनेक दिशेने तुझ्याकडे येत आहेत, कारण हे संपूर्ण सृष्टी मी बनवली आहे आणि त्यात तुला देखील बनवले आहे. तुझ्या मनातल्या सर्व काही चिंता नष्ट करण्यासाठी या संदेशाची योजना आहे. चिंता करत वेळ घालवू नकोस. देवाचे स्मरण कर, काही चांगले कर्म कर, त्यामुळे तू अधिक चांगली गती प्राप्त करशील. स्वामी म्हणतात, माझ्याजवळ सर्वांच्या चांगल्या आणि वाईट कर्माचा हिशोब आहे. मी देव आहे, तुमच्यावर माझे सतत लक्ष आहे. तेव्हा तुम्ही जे काही कराल ते मी पाहत आहे. यावर विशेष लक्ष असू द्या. स्वामी म्हणतात, तू माझा प्रिय बाळ आहे, मी तुझ्यावर कृपादृष्टी ठेवेन. तेव्हा लक्षात घे की तू निरंतर चांगली कर्म करावे यासाठी मी तुला उत्साही करू इच्छितो. तुझे जीवन समृद्ध करणारे आशीर्वाद मी तुला देऊ इच्छितो, ते स्वीकार कर. तुझ्या आयुष्यात पुढे जा. मोठ्यांना मान सन्मान दे, लहानांना ते प्रेम दे. सर्वांशी वागताना थोडे जपून वाग. कोणाचाही अपमान होणार नाही याची थोडी दक्षता घे. बाळा, तू माझा प्रिय होशील. येणारे 48 तास तुझ्यासाठी सुख, समृद्धी आणि आनंददायी ठरणार आहेत. तू आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबाने माझ्याकडे जी काही प्रार्थना केली आहे त्याचे उत्तरही आणि त्याचा आशीर्वाद देखील तुला लवकरच प्राप्त होणार आहे. यात शंका घेऊ नकोस. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे, तुझ्यासाठी कार्य करत आहे. तूच पुढे चालत राहा. माझा आशीर्वाद निरंतर तुझ्या कार्यातील अडथळे दूर करण्यासाठी आहे. तू निशंक मनाने पुढे पाऊल टाकत राहा. ज्यांनी कोणी स्वामी प्रिय बाळांनी हा संदेश प्रेमाने श्रद्धेने ऐकला आहे आणि ज्यांनी या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब केले आहे त्यांचे मनापासून खूप खूप आभार. देव म्हणतात की मी तुमच्यासाठी विपुलता पाठवत आहे. तुम्ही त्या हंगामात प्रवेश करत आहात.
की मी तुमची इच्छा पूर्ण करत आहे. तुम्हाला खूप प्रेम प्राप्त व्हावे आणि माझा आशीर्वाद देखील तुमचे जीवन पुढील स्तरावर जाण्यासाठी मी तुम्हाला देत आहे. तुमच्यासाठी माझे आशीर्वाद कार्य करत आहेत. स्वामी म्हणतात, माझ्या आशीर्वादाने तू सकारात्मक विचार करशील. इथून पुढे तुझे निर्णय योग्य दिशेने वळवले जातील आणि तुमचे जीवन उच्च स्तरावर नेण्यासाठी ते निर्णय तुम्हाला उपयोगी होतील. तुमचे जीवन इतक्या उच्च स्तरावर नेण्यासाठी तुम्ही त्यांच्यासाठी जे काही माझ्याकडे प्रार्थना केली होती ते सर्व काही स्वीकार होत आहे. तुम्ही प्रत्यक्षात अनुभव करणार आहात. तुम्ही माझ्यावर प्रेम करता, त्याचप्रमाणे मीही तुमच्यावर अधिकाधिक प्रेमाचा आणि आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुम्ही दिलेले या संदेशाला काही मिनिटे ते कधीही व्यर्थ जाणार नाहीत. बाळा, तू जर हा संदेश संपूर्ण ऐकलास तर तुझा सकारात्मक विचार करण्याची क्षमता वाढणार आहे. माझ्या आशीर्वादाने तुझ्या मनात ते सकारात्मक विचार निरंतर वाहतील आणि त्यामुळे तुमचे जीवन समृद्ध बनेल. स्वामी म्हणतात, तुमचे जे काही आर्थिक समस्या आहे ज्या माझ्या चरणावर सोपून निश्चिंत व्हा, कारण इथून पुढे तुमच्या आयुष्यात ते आर्थिक संपन्नता देण्यासाठी मी तुम्हाला आशीर्वादित करत आहे. इथून पुढे तुमच्या आयुष्यात इतके शुभ परिवर्तन तुम्ही पाहाल ज्यामुळे तुमचे जीवन उच्च स्तरावर नेण्यात येईल. जर तुमचा स्वामी शक्तीवर, स्वामींच्या दैवी चमत्कारांवर, आशीर्वादांवर विश्वास असेल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी. कमेंट करा. काही वेळा तुम्हाला अवघडल्यासारखे वाटते. खूप काही वेळा तुम्हाला असे वाटते की जे आम्ही देवाकडे मागत आहोत ते पूर्ण होईल की नाही. तेव्हा मनाला निशंक करा आणि सर्व काही आपल्या स्वामींच्या चरणावर सोपवा आणि निश्चिंत राहा. स्वामी तुम्हाला मदत करण्यासाठी इथे उपस्थित आहेत. स्वामींची सतत कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे हे लक्षात घ्या. कारण जर तुम्ही या संदेशाचा भाग बनला आहात तर विश्वास ठेवा, स्वामींचे कार्य तुमच्यासाठी निरंतर सुरू आहे आणि ते निरंतर तुमच्यासाठी कार्य करणार आहे. देवाचे आशीर्वाद तुमच्यासाठी निरंतर येत आहेत. देवाचे देवी चमत्कार तुमच्यासाठी घडणार आहेत. देवाचे देवी चमत्कार तुम्ही लवकरच अनुभव करणार आहात. आज जी काही परिस्थिती आहे, जे काही खूप काही संघर्षाचे दिवस तुम्ही काढले आहेत, ते सर्व काही मागील काळात जमा होऊन तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद देणारे दिवस मी तुम्हाला देऊ इच्छितो. त्यासाठी मी तुमच्यासाठी प्रगतीचे दार उघडू इच्छितो. जर तुम्ही त्या प्रगतीच्या दारात प्रवेश करण्यासाठी तत्पर असाल तर मी तत्पर आहे असे कमेंट करा आणि एक पाऊल पुढे उचला, कारण देव तुमची वाट पाहत आहे की तुम्ही जेव्हा एक पाऊल उचलाल तेव्हा देव तुम्हाला अनेक संधी प्रदान करतील. त्यामुळे तुमचे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण होईल. देवाजवळ ते अद्भुत चमत्कार आणि एका रात्रीतून तुमचे भविष्य बदलण्याचे, तुमचे भाग्य बदलण्याची ताकद फक्त देवामध्येच आहे. देव अशक्य ते शक्य करणार आहेत, यावर विश्वास ठेवा. देवाकडे तुम्ही एक पाऊल उचला, पुढे चला, तुमचे कार्य पूर्ण करा आणि मग बघा देवाचा चमत्कार तुमच्या दिशेने वाहताना तुम्ही पाहाल. देवाचे दिव्य आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत. येणाऱ्या पुढील काळात तुमच्याकडे त्या सुवर्ण संधी दिल्या जातील ज्याचे तुम्ही सोने करू शकाल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी आशीर्वादांसह तुझ्यासाठी ते दार उघडतो आणि तू त्यात प्रवेश मिळव आणि ते सर्व काही प्राप्त कर जे मी तुझ्यासाठी ठेवले आहे. फक्त तू प्रयत्न कर, याच्याशी अपेक्षा माझ्यावर ठेव. मी तुला मोठा आशीर्वाद प्रदान करणार आहे. तुझ्या विजयाची तारीख मी ठरवत आहे, तेव्हा तू फक्त प्रयत्न कर, पुढे जाण्यासाठी एक पाऊल उचल आणि मग बघ माझा चमत्कार. स्वामी म्हणतात, बाळा, समस्यांना घाबरून मागे राहू नकोस, कारण या समस्या तात्पुरत्या आहेत. त्या तुला दिसत असल्या तरी त्या नष्ट करण्याचे सामर्थ्य तुझ्या स्वामींमध्ये आहे. तू संपूर्ण विश्वास ठेवून, माझ्यावर विश्वास ठेवून पुढे चालत राहा. आपले कर्म पूर्ण कर आणि मग बघ मी तुझ्यासाठी काय काय करत आहे. तुमचाही माझ्या अफाट शक्तीवर विश्वास असेल तर स्वामी माऊली महान आहे कमेंट करा.
जाता जाता एवढंच सांगेन, मी परत येईन, पण बाळा नेहमी लक्षात ठेव, तुझे कष्ट आता संपणार आहेत. उत्तर शोधायला तू योग्य मार्गावर आला आहेस. शब्द माझे तुझ्या आठवणीत ठेव, फक्त नीतिमत्ता साफ ठेव. काळजी करू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. तू तुझा मार्ग चालत राहा. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.